परभणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना स्वावलंबी बनवण्याचा महायुती सरकारचा प्रामाणिक प्रयत्न आहे. त्यासाठी राखी पौर्णिमेच्या दोन दिवस आधीच योजनेचा पहिला हप्ता महिलांच्या खात्यावर टाकण्यात येणार आहे. महायुती सरकारकडून महिलांना आयोजनांच्या माध्यमातून पाठबळ दिले जाते, असे प्रतिपादन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केले.
तुमचं आयुष्य आहे, याचं मूल्य आपण कधी करू शकत नाही. जो संघर्ष तुम्ही आयुष्यामध्ये करता याची तुलना कुठल्याही गोष्टीशी होऊ शकत नाही. जी माझी भगिनी नऊ महिने एक बाळ तिच्या शरीरामध्ये इतके बदल होत असताना, इतकी पीडा होत असताना वाढवते, तिच्या पीडेची तुलना, तिच्या त्या त्रासाची तुलना कुठल्याही गोष्टीशी करता येत नसते. पण एक शासन म्हणून, एक सरकार म्हणून तुमच्या सगळ्या जणींच्या आयुष्यामध्ये एक सकारात्मक बदल आणण्याच्या दृष्टीने काही ना काही आपण करावं म्हणून महायुतीच्या सरकारने ही योजना त्यानिमित्ताने आणली. आणि आमच्या सगळ्यांची अशी इच्छा आहे की जी माझी माता भगिनी किंवा जी माझी गृहिणी नेहमी ही अपेक्षा ठेवत असते की मला दिवाळीला अशीच साडी पाहिजे, मला दिवाळीला अशाच मंगळसूत्र पाहिजे, असेच कानातले पाहिजेत, तिने हा विचार करावा की ते मंगळसूत्र माझ्या पतीने घडवून देण्यापेक्षा जर माझ्या पंधराशे रुपयातनं मी बचत केली तर मी स्वतः ते माझं मंगळसूत्र घडवू शकते. जर एखादी साडी नवीन मला आवडली तर ती पतीने घेऊन देण्याची वाट बघ बघत न राहता जर माझ्या हक्काच्या पैशातून मला ती घेता आली तर त्याचा एक वेगळा आनंद निश्चितपणाने मला त्यानिमित्ताने वाटेल. आणि म्हणून ही योजना तुमच्या सगळ्या जणींच्या आयुष्यामध्ये चांगला बदल आणण्याच्या दृष्टिकोनातून आणलेली आहे. आज माझ्या अंगणवाडी सेविका, आशा सेविका आहेत, मदतनीस आहेत, खूप मोठ्या संख्येने फॉर्मचं रजिस्ट्रेशन हे करत आहेत. आम्ही सुरुवातीला ज्या वेळेला ही योजना आणली त्यावेळेला विभाग म्हणून आम्ही प्रस्तावित केलं होतं की एकवीस ते साठ एकवीस ते साठ या वयोगटापर्यंत राजेश दादा ही योजना आपण आणू. पण ज्या वेळेला याचं प्रेझेंटेशन, याचं सादरीकरण आम्ही अजितदादांच्या कार्यालयात घेतलं, अजितदादा म्हटले की आदिती वयोमर्यादा तू वाढवून पासष्ट कर, कारण पासष्टच्या पुढं आपल्याला श्रावणबाळ असेल, संजय गांधी निराधार असेल, अनेक योजना आपल्याकडे आहेत. पण एकवीस ते पासष्ट हा जर वयोगट असला तर माझ्या साठ आणि पासष्टच्या वयोगटांची ज्या माता भगिनी आहेत त्यांनाही आपल्याला या योजनेअंतर्गत लाभ देता येईल.